बीडमधील सरपंच Santosh Deshmukh यांच्या निर्घृण हत्येचं चित्र अजूनही डोळ्यासमोरून जात नाहीये. तोच त्याच प्रकारची आणखीन एक घटना समोर आली. उघड्यावर लघवी केल्याच्या कारणानं 9 जणांच्या जमावानं 2 तरुणांना बेदम मारहाण केली. लाताबुक्क्या घालत लोखंडी रॉड वापरत तरुणांना हाल हाल करून मारलंय. सुदैवानं यात कोणाचा जीव गेला नाही, ही बाब वेगळी. पण ज्या प्रकारे निर्घृण आणि राक्षसी पद्धतीनं त्यांना मारहाण करण्यात आली, त्यांचे फोटो बघून तुमचंही मन हेलावून जाईल. आष्टी तालुक्यातील वाटेफळ येथील सर्व्हिस रोडवरील बस स्टँडवर ही घटना घडली. अंगावर व्रण उठेपर्यंत दोघांना बेदम मारहाण करण्यात आली. नेमकं घडले काय? बीडमध्ये पुन्हा एकदा मारहाणीच्या घटना कशा उघडकीस येत आहेत पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय हॅलो महाराष्ट्र. तर 27 एप्रिल 2025 रोजी सायंकाळी 7:30 वाजता वाटेफळ येथील सर्व्हिस रोडवरील बस स्टँड परिसरात उघड्यावर लघुशंका केल्याच्या किरकोळ कारणावरून 9 जणांच्या टोळक्यानं 2 तरुणांवर धारदार शस्त्रांनी हल्ला केला. प्रशांत बापू चौधरी आणि त्यांचा चुलत भाऊ भाऊसाहेब बाळासाहेब चौधरी असं मारहाण झालेल्या दोघांची नावं आहेत. मिळालेल्या माहितीनुसार प्रशांत बापू चौधरी आणि भाऊसाहेब बाळासाहेब चौधरी हे दोघं 27 एप्रिल रोजी रुई छत्तीसी इथून बाजार करून घरी परतत होते. वाटेफळ येथील बस स्टँडवर मित्र दीपक कराळे याची वाट पाहते थांबले असता दोघांना लघुशंका आल्यानं त्यांनी बस स्टँडच्या आडोशाला लघुशंका केली. त्याचवेळी नारायण कोळेकर यानं त्याला आक्षेप घेत, इथं लघुशंका करायची जागा आहे का, इथं आमच्या बायका असतात असं म्हणत शिवीगाळ सुरू केली. प्रशांतनं चूक झाल्याचं मान्य करून माफी मागितली, पण नारायण आणि त्याचा भाऊ बाळासाहेब कोळेकर यांनी त्यांना लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण करायला सुरुवात केली. मारहाणीचं स्वरूप इथंच थांबलं नाहीये. नारायणनं सोमनाथ चितळकर याला फोन करून घटनास्थळी बोलवलं. सोमनाथसह सुशील चितळकर, धरम महारनोर, सोन्या उलारे, अजय साबळे, दुर्गेश साबळे आणि इतर 7 ते 8 जण लोखंडी रॉड, लोखंडी गज आणि लाकडी दांडकं घेऊन घटनास्थळी दाखल झाले. या टोळक्यानं प्रशांत आणि भाऊसाहेब यांना बेदम मारहाण केली. सोमनाथ आणि नारायण यांनी भाऊसाहेबला खाली पाडून त्यांचा गळा दाबण्याचा प्रयत्न केला, तर प्रशांतला लोखंडी गजानं डोक्यावर आणि पाठीवर मारहाण करण्यात आली. या मारहाणीत भाऊसाहेब बेशुद्ध झाले. त्यानंतर बाळासाहेब कोळेकर यांनी प्रशांतच्या उजव्या हातातील सोन्याची अंगठी बळजबरीनं काढून घेतली. प्रशांतच्या खिशातील मोबाईल काढला आणि घरच्यांना कॉल करून बोलावून घेतलं. पुढं प्रशांतचा चुलत भाऊ वेदांत चौधरी आला असता, तुम्हाला जास्त माज आला आहे का, तुमचा माज उतरवतो असं म्हणून बाळासाहेब कोळेकर आणि नारायण कोळेकर यांनी वेदांतला देखील लोखंडी रॉडनं पाठीवर मारहाण केली. आरोपी सोमनाथ चितळकर वेदांतला लोखंडी रॉडनं डोक्यावर मारहाण करीत असताना वेदांतनं डोक्यावरचा वार वाचवण्यासाठी डावा हात मध्ये घातला. त्याचवेळी त्याच्या डाव्या हाताच्या करंगळीला आणि कोपराजवळ जबर मार लागला. महत्वाची बाब म्हणजे त्यावेळी कोळेकरच्या पत्नीनेही प्रशांत आणि वेदांतला लोखंडी रॉडनं मारलं, तसंच त्यांचा मोबाईल सुद्धा फोडून टाकला. त्यानंतर प्रशांतचा मित्र दीपक भरत कराळे घटनास्थळी पोहोचला. त्यानं प्रशांत आणि वेदांतला वाचवण्याचा प्रयत्न केला.
पण तू आम्हाला मारायला आलाय का? हा पाहुणा आलाय, त्याला देखील पाहुणचार द्या, असं म्हणून सोमनाथ चितळकर आणि इतर 9 आरोपींनी त्यांनाही चोप दिला. मारहाणीनंतर टोळक्यानं खोटा गुन्हा दाखल करण्यासाठी पोलिसांना बोलवलं. मात्र पोलिसांनी प्रशांत, भाऊसाहेब, वेदांत आणि दीपक यांना गंभीर अवस्थेत अहिल्यानगर येथील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. यानंतर प्रशांतनं पोलिसात तक्रार दाखल केली असून नारायण कोळेकर, बाळासाहेब कोळेकर, सोमनाथ चितळकर, सुशील चितळकर, सोन्या उल्लारे, धरम महारनोर, अजय साबळे, दुर्गेश साबळे आणि नारायण कोळेकराच्या पत्नीसह 7 ते 8 अनोळखी व्यक्तींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला असून आरोपींचा शोध घेतला जात आहे. हा हल्ला बीडमधील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येसारखाच आहे. संतोष देशमुख यांना 9 डिसेंबर 2024 रोजी वाल्मिक कराड आणि त्याच्या टोळीनं अपहरण करून अमानुष पद्धतीनं मारहाण केली होती. या मारहाणीतच संतोष देशमुखांनी प्राण सोडले. त्यांच्या हत्येचे फोटो आणि व्हिडिओज व्हायरल झाल्यानंतर बीडमध्ये संतापाची लाट उसळली. आता पुन्हा एकदा संतोष देशमुख हत्याकांडासारखीच एक घटना घडल्यानं बीडमधील कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. बाकी तुम्हाला नेमकं काय वाटतं? बीड हे गुन्हेगारांचं केंद्र बनत चाललंय का? बीड जिल्ह्यातील गुन्हेगारी आटोक्यात आणण्यासाठी कोणती ऍक्शन घ्यावी लागेल? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी हॅलो महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.